आदरणीय व्यासपीठ, माझ्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित असलेले वसई कोर्टातली सर्व सरकारी वकील, इथे उपस्थित सगळे ज्येष्ठ वकील आणि माझे वकील मित्र, इथे उपस्थित असलेले अंगण सेविका आणि इतर, आज जो माझा विषय आहे तो बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी पढाओ बेटी बचाओ. आता असं सांगतात की पहिली बेटी ही धनाची पेटी, मुलगी शिकली प्रगती झाली. परंतु खरोखर असं समाजामध्ये आहे का? कारण जर असं असतं तर आज आपल्याला ह्या मंचावरती हा बेटी पढाओ बेटी बचाओ ह्याच्यासाठी आपल्याला बोलावं किंवा ऐकावं लागलं नसतं. कारण भारत देशामध्ये असे खूप सारे गावं आहेत, खेडं आहेत की तिथे अजूनसुद्धा भ्रूण हत्या होते. म्हणजे जे मूल जे असते तर ते लिंग चाचणी करून, जी चुकीची पद्धत आहे, लिंग चाचणी करून जो गुन्हा आहे ते करून त्या बाळाला गर्भामध्येच मारलं जातं. तर ते कशासाठी? तर की मूल पाहिजे, म्हणजे वंशाला दिवा पाहिजे. परंतु त्यांनी विचार केला पाहिजे की सगळेच वंशाला जर दिवा झाले, मूल झाले, तर मग त्यांच्यासाठी लग्न करण्यासाठी बायको किंवा आई किंवा बहीण हे कधी येणार? म्हणून तरीसुद्धा मानसिकता अजून काही बदललेली नाही आहे. तसेच ज्या स्त्रिया आहेत, ज्या मुली आहेत, त्यांना लिंग, त्याच्यानंतर समानता कामामध्ये जिथे ते नोकरी करतात, शिक्षणामध्ये अजून भेदभाव केला जातो. अजूनसुद्धा मुलींना त्यांच्या कामाच्या ठिकाणी किंवा घरामध्ये किंवा कुठे पण ते मुली किंवा बायका जातात त्यांना त्यांचा त्यांच्यावरती अत्याचार केले जातात. आता मागेच आता आपण मागच्या महिन्यामध्येच पुण्यामध्ये ती बसमध्ये जी दुर्दैवी घटना घडली. आता ती जी घटना घडली त्याचा वेळ होता, ती जी मुलगी होती ती बिचारी पुण्यावरून ती सांगलीला जायला निघालेली. एका माथेफिरूने तिचं तिला चुकीची माहिती देऊन बसमध्ये नेऊन तिच्यावरती अत्याचार केला. ती वेळ होती पहाटेची, सकाळची. म्हणजे ह्याचा अर्थ की मुलगा जो असतो, पुरुष जो असतो, तो कोणत्या पण वेळेला प्रवास करू शकतो, कुठे पण जाऊ शकतो. पण अद्याप मुलगी ही त्या वेळेला जाऊ शकत नाही सकाळी. आणि आता बोलतात ना की सातच्या आत मुलीने आलं पाहिजे, तर ते आता कुठेतरी बदललं पाहिजे. आता बेटी बचाव बेटी पढाओ बेटी बचाओ हा ह्या सगळ्यांचा जो अत्याचार होतात म्हणून भारत सरकारने बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी हरियाणा येथील पानिपत येथे हे अधिवेशन चालू केलं, हा उपक्रम चालू केला. ह्या उपक्रमाचा उद्देश काय आहे, तर ह्या उपक्रमाचा उद्देश आहे की पुरुष, स्त्रिया किंवा मुली मुलं ह्याच्यात भेदभाव न ठेवणे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये समानता, मध्ये समानता शिक्षणामध्ये असो, कामासाठी असो, कुठे सुद्धा, तर ती समानता पाहिजे. तसंच ह्याच्या आता वैशिष्ट्य काय आहे, तर वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यामध्ये मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित केले जाते, मुलींना भेदभावापासून रोखलं जाते, त्याच्यानंतर मुलींचं जी त्यांची आवड आहे ती आवड जोपासली जाते. आता आज आपण जर पा बघितलं तर आपल्या भारत देशामध्ये खूप साऱ्या अशा मुली स्त्रिया आता मोठमोठ्या पदावरती काम करतात, ऑलिम्पिकमध्ये मेडल बन मिळवतात. त्याच्यानंतर आता एखादा आपला बुद्धिबळाचा जो गेम आहे आता जो जो जागतिक लेवलला खेळला जातो, ते जेवढे मुलं होती ज्याचा भाग घेतलेला तेवढ्या मुलीसुद्धा आहेत. म्हणजे एक प्रकारचा मुलींनासुद्धा प्रोत्साहन मिळते. तरीसुद्धा खूप ठिकाणी असं होते की अजूनसुद्धा आपण मुलगा आणि मुलीमध्ये भेदभाव केला जातो. आता ह्याची हे जे अभियान आहे, जे बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी भारत सरकारने जो अभिमान अभियान चालू केला की बेटी पढाओ बेटी बचाओ, तर ह्याच्यासाठी जर आपल्याला समजा मुलींना समजा जर अप्लाय करायचं असेल त्याचं त्याच्यासाठी काय त्याचं क्रायटेरिया आहे, काय त्याचे हे आहे की ती मुलगी जी आहे ती दहा वर्षापेक्षा खाली पाहिजे, त्याच्यानंतर तिचं समृद्धी असं आपल्या गव्हर्नमेंट बँकेमध्ये अकाउंट पाहिजे, आणि त्याच्यानंतर तिचं जे शैक्षणिक वगैरे तिला जे काय तिला जो काय शिक्षण घ्यायचं असेल त्याची माहिती वगैरे तिने ती व्यवस्थित त्या फॉर्ममध्ये दिली पाहिजे. त्याच्यानंतर ह्याच्यासाठी काय काय लागते तर रेशन कार्ड, आधार कार्ड आणि त्याच्यानंतर निवासी असल्याचा दाखला, ह्या सगळ्या कागदपत्राद्वारे तुम्ही बेटी पढाओ बेटी बचाओ ह्या योजनेचा आपण लाभ घेऊ शकता. आता माझ्यासमोर आणि आपणासमोर आता हे महिला आणि फौजदारी कायदेचं आपल्याला एक पॅम्पलेट दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर महिला संरक्षण कायदा दोन हजार पाच हे सुद्धा पॅम्पलेट दिलेलं आहे. तर हे जर तुम्ही हे तुम्ही वाचा आणि त्याच्यानंतर तुम्ही समजावा आणि त्याच्यानंतर ज्या इथे आज येऊ शकले नाही आहे अशा ज्या महिला आहेत किंवा ज्यांना वाचता येत नाही आहे, लिहिता येत नाही, त्यांना हे तुम्ही समजावून सांगा की हे जे पॅम्पलेट आहे महिला आणि फौजदारी कायदे, हे ह्याच्यामध्ये महिलाविषयक जे पण कायदे आहेत म्हणजे महिलाच्या संरक्षणासाठी त्याच्या समृद्धीसाठी ह्या सगळ्या कायद्याचं हे वर्णन दिलेलं आहे. त्याच्यानंतर मुख्यतः की आता कधी कधी असं होते की तक्रार कुठे करायची, वेळ नसतो कामानिमित्ताने किंवा ते ठिकाण खूप लांब असते, तर महिला हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे एकशे एक्क्याऐंशी एक हजार अठ्ठ्याण्णव एकशे बारा ह्या हेल्पलाईनवरती तुम्ही काही तुमच्या समस्या असतील मुलींच्या, महिलांच्या, तर त्याच्याबद्दल तुम्ही तिथे फोन करून तक्रार करू शकता. त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांनासुद्धा मी आवाहन करतो, तुमचा आता थेट जो संबंध येतो तो तुम्ही गावामध्ये जाऊन ज्या मुली आहेत, ज्या अशिक्षित बायका आहेत, कारण मी सुद्धा लिगल एडच्या मार्फत त्या गावामध्ये प्रोग्राम केलेले आहेत, तर त्या बायकांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, परंतु त्यांना जर कोणी समजावून सांगितलं तर त्यांना ते समजते. तर तुम्ही जाऊन हे जे काय कायदे आहेत किंवा भारत सरकारचे जे काय उपक्रम आहेत महिलांसाठी, मुलींसाठी, त्याच्यानंतर ते सगळं त्यांना समजावून सांगा आणि त्यांना कुठे त्याच्यासाठी यावं लागते, कुठे फॉर्म भरावं लागते, ह्याच्याबद्दल सगळी माहिती द्या तुम्ही. आता एकंदरीत हा जो विषय आहे बेटी पढाओ बेटी बचाओ, ह्याचा उद्देश एवढाच आहे की आता ह्याचं जर हे लँग्वेज आहे की बेटी पढाओ म्हणजे काय आहे की मुलीला शिक्षण द्या, म्हणजे जसं मुलाला शिक्षण असेल ते मुलीला शिक्षण द्या जोपर्यंत तिला शिकायचं आहे ते. आणि बेटी बचाओ, बेटी बचाओ म्हणजे काय आहे की जो समाजामध्ये जो अत्याचार होतो, जो मुलीला जे घाबरून समाजात राहावं लागते, आता हे शहराच्या ठिकाणी एवढं नाही आहे, गावाच्या ठिकाणी आहे, परंतु विकृती आहे प्रत्येक ठिकाणी आहे. म्हणून मुलींनी कसं संरक्षण करायचं, बेटी मुलगी कशी वाचवायची, ह्याच्याबद्दल आज हे संबोधन आम्ही केलं. तर तुम्ही जे मुलींसाठी किंवा ज्या अशिक्षित बायका आहेत तर त्यांना तुम्ही सगळं हे समजावून सांगा आणि ह्याचा उद्देश काय आहे तो तुम्ही सांगा. मला इथे बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल मी आपण सर्वांचे आभार मानतो.